नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुमचं Dips किचन corner मध्ये स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत तळलेल्या पोह्याचा चिवडा. तर त्यासाठी मी एक किलो पोहे घेतलेले आहेत आणि सोबतच एक पाव मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका कढईत तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडक होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी एक दोन तीन पोहे आपण ह्या तेलात टाकून पाहू आपलं तेल गरम झाले की नाही. आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तेल जर थोडंसं थंड झालं तर पोहे व्यवस्थित तळल्या जात नाही, म्हणून आपल्याला तेल एकदम कडक होऊ द्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. पहा, एका चाळणीतच मी पोहे टाकलेले आहेत. पोहे वर आलेले आहेत. पोहे आपले छानपैकी तळल्या गेलेले आहेत. आणि बघा, सगळं जे तेल आहे यातलं ते इथेच निघून चालले, म्हणून आपले पोहे एकदम ड्राय होतात. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पोहे पण तळून घ्यायचे. आपले पोहे तळून झालेले आहेत. पोहे कोमट कोमट असतानाच याच्यात कोरडी हळद टाकायची आहे आणि आपल्या आवडीनुसार तिखट टाकून घ्यायचे. सोबतच चवीनुसार मीठ, थोडीशी पिठी साखर, थोडंसं निंबू पावडर, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जेव्हा पोहे आपले कोमट असतात तेव्हा हे पूर्ण पोह्याला झोंबते, म्हणून हे तेव्हाच प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची थोड्या थोड्या पोह्यांमध्ये. अशाच पद्धतीने आपल्याला मक्याचे पोहे पण तळून घ्यायचे आहेत. यातले तेल काढून घेऊया आपण. आपले मक्याचे पोहे तळल्या झाले तळून झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने ह्या मक्यांच्या पोह्यावर सुद्धा आपल्याला कोरडी हळद, कोरडं तिखट, चवीपुरतं मीठ, थोडीशी निंबू पावडर, थोडीशी पिठी साखर हे सर्व टाकून घ्यायचे आणि परत आपल्याला पहिल्यांदा पोहे कसे मिक्स केले होते तसेच हे मिक्स करून घ्यायचे. आता अशाच पद्धतीने आपल्याला खोबरंसुद्धा तळून घ्यायचे लालसर रंग येईपर्यंत. आपलं खोबरं लालसर झालेलं आहे. आता हे एका ताटात काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे. शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, हे एका ताटात काढून. अशाच पद्धतीने आपण डाळवंसुद्धा तळून घेऊया. आपलं डाळवं तळून झालेलं आहे, हे सुद्धा एका ताटात काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला काजू, म बदाम आणि मनुका तळून घ्यायचे आहेत. आता आपण कढीपत्ता तळून घेऊ.
आता आपण तळलेल्या पोह्यामध्ये मक्याचे पोहे घालूया. आता यामध्ये आपण कढीपत्ता, काजू, बदाम, डाळवं, शेंगदाणे आणि खोबरं ते पण घालून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. तयार आहे आपला तळलेल्या पोह्याचा चिवडा, जो की अजिबात तेलकट नाही. हे पहा, मी हातात घेऊन दाखवते. पहा, माझ्या हाताला थोडंसुद्धा तेल लागलेलं नाही आहे. तुम्हाला ही माझी दिवाळी स्पेशल चिवडा बनवण्याची रेसिपी आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.